नमस्कार, तुमचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता मी तयार होऊन चाललेली आहे. माझ्या बाजूला अमरावतीची ताई आहे, त्यांच्या मुलीचं बोरन्हाण आहे. तर मी चालली आहे त्यांच्या घरी. तर त्यांच्या इकडे कसं असतं बोरन्हाण मी तुम्हाला दाखवते, चला. तर मी आता आले आहे ताईंच्या घरी. तर बघ, सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे त्यांनी. आणि ही दिव्यांशी हिचं आहे बोरन्हाण. ताईने असं डेकोरेशन केलेलं आहे. ही दिव्यांशीची मम्मी आहे. हे पहा, त्यांनी असे छोट्या वाट्या घेतल्या, त्याच्यामध्ये दूध घेतलेलं आहे छोट्या मुलांना देण्यासाठी. नंतर आम्ही सर्वजणी लेडीज मिळून याच्यावरती हे मेवा, चॉकलेट्स असे त्याच्यावरती घातलेलं आहे.
अच्छा, ले लो चॉकलेट.
ताईने घरातही रांगोळी काढलेली, पण ही मुलांनी थोडीशी विस्कटलेली आहे. नंतर मी दुसऱ्या साताऱ्याच्या ताईंच्या घरी आलेली. तिचंही, शांभवीचंही बोरन्हाण आहे. ही शांभवी आहे. या ताईने असं डेकोरेशन केलेलं आहे.
उसको रहने दो, कोई नहीं. और रनिंग का मेडल नीचे खींच रहा है. रनिंग
मी तिला लावत होते, पण इकडे तिकडेच करते. खूप छान पद्धतीने शांभवीचं बोरन्हाण झालं, दिव्यांशीचंही बोरन्हाण छान झालं. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता ही शांभवीचे मम्मी पप्पा आहेत. आता ते पहिल्यांदा याच्यावरती मेवा, बोरं आणि चॉकलेट्स घालतात. नंतर आम्ही सर्वजण मिळून शांभवीवरती घालतो. तिच्या मम्मीला ती सोडूनच राहत नाही. नंतर मम्मी तिला घेऊन बसली. खूप छान पद्धतीने बोरन्हाण झालं, खूप मजा आली. आम्ही फोटोही काढले.